साहेब तुमचं नाव सांगा बरं अनिल गोपीनाथ थोडा बरं गाव पुलतांबा पुलतांबा बरं मी तुम्हाला ही एक महिन्यापूर्वी आर्थोचं किट दिलेलं होतं बरं मग त्यावेळेला तुम्हाला काय काय त्रास होत होता वेदना होत होत्या त्या सांगा बरं माझ्या पायाला सूज होती पायाला सूज होती बरं आणि मुंग्याच्या आग व्हायची आग होत होती मुंग्या येत होत्या बरं बरं मला चालता येत नव्हतं चालता येत नव्हतं हो म्हणजे घेतल्यापासून मला बऱ्यापैकी फरक पडला भाऊ सत्तर पंच्याहत्तर टक्के फरक पडला सत्तर पंच्याहत्तर टक्के तुम्हाला फरक पडला उभा राहिल्यावर काय त्रास वगैरे होत नाही काही नाही मी आता चालतोय फिरतोय आणि मुंग्या तुम्हाला येत होत्या पायाला मुंग्या येत होत्या मुंग्या जी बंद झाल्या बऱ्यापैकी ही मला एक रुपयामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के फरक पडला पंच्याहत्तर टक्के तुम्हाला फरक पडलेला आतापर्यंत तुम्ही किती खर्च केलेला होता मी जवळजवळ दवाखान्याला पन्नास हजार रुपये खर्च झाला मेडिसिन खायचो पण त्या तेवढ्या पुरत एवढा फरक पडायचा परत तीस टक्के चालू व्हायचा म्हणजे आता तुम्हाला जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के फरक पडलेला आहे म्हणजे हे इतर लोकांनी वापरलं पाहिजे का वापरलंच पाहिजे खूप चांगलं औषधी आणि कंबर वगैरे दुखत होते का तुम्ही हा कंबर दुखत होता कंबरलाही फरक पडला जेवण वगैरे जेवण जेवणाचा काही प्रॉब्लेम नाही असं म्हणजे तुम्हाला वाढली त्यानं थकवा वगैरे गेलाय का तुमचा हो हो थकवा वगैरे सगळं काही गेलं हा ठीक आहे